हॅलो, आज आम्ही ताईच्या शेतामध्ये स्वयंपाक करायचे ठरवले. तर आम्ही सर्वजण ताईच्या शेतामध्ये आलेलो आहो. तुम्ही बघू शकता, आम्ही सर्व सामान घरून घेऊन आलेलं आहे. आल्या आल्या आम्ही सर्वात आधी शेत फिरून घेतलं. माझ्या ताईच्या शेतामध्ये छोटीशी एक झोपडी आहे. बघू तुम्ही बघू शकता, माझ्या ताईच्या शेतामध्ये चना लावलेला आहे. आम्ही शेतामध्ये खूप फिरून घेतले. त्यानंतर हा आहे आमचा जशी. माझी ताई तिकडने बोरं घेऊन आलेली होती. शेत फिरून झाल्यानंतर मग आम्ही झाडाखाली गेलो. आज आम्ही इथेच स्वयंपाक करणार आहोत. तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की आम्ही स्वयंपाक करणार आहोत. आम्ही त्यासाठी सर्वात आधी शेंगा तोडायला गेलो. शेंगा तोडून घेतल्या आणि मग आम्ही परत आलो. परत आल्यानंतर मग आम्ही ताई आणि मी आणि माझी आई आम्ही दाणे काढायला बसलो. आम्ही दा दाणे काढून घेतले आणि आमचे दाणे काढून झाल्यानंतर मग माझ्या ताईने सोला भात बनवायला घेतला. तुम्ही बघू शकता, ती आहे सोला भात बनवत. आम्हा सर्वांना हिच्या हातचा सोला भात हा खूप आवडत असतो. तर आम्ही सर्वात आधी काही असलं तर तिलाच बनवायला लावत असतो. ती सोला भात बनवत होती. त्यानंतर मग सर्वांना भूक लागलेली होती. तर मग माझी दुसरी ताई ही कच्चा चिवडा बनवायला लागली. ताईने तिकडे सोला भात शिजवायला ठेवला आणि मग ती पण चिवडा बनवायला लागली. शेतामध्ये स्वयंपाक करण्याची ही वेगळीच मजा असते आणि त्यामध्ये जर फॅमिली असेल तर आणखी मजा येत असते. सर्व मुलांनी खूप मजा करून घेतली होती. तुम्ही बघू शकता, तिकडे आहे मुलं खेळत. आणि मग आम्ही कच्चा चिवडा सर्वांनी खाल्ला. चिवडा खाल्ल्यानंतर आमचा भात तिकडे शिजलेला होता. तर मग आम्ही लगेच सर्वजण जेवण करायला बसणार होतो. त्याआधी माझ्या जिजूनी शेंगा उकडायला ठेवल्या. शेंगा उकड उकडायला ठेवला आणि मग आम्ही सर्वजण जेवण करायला घेतले. जेवण करत असताना सर्वांची हास्य मजाक चालू होती. सर्वांची मज्जा चालू होती. जेवण करता करता सर्वजण हास्य मजाक करत होते. सर्व फॅमिली एकत्र असली की खरंच वेगळी मजा असते. मग त्यानंतर मग जेवण झाल्यानंतर आम्ही घराकडे जायला निघालो. जस्सीची गाडीमध्ये बसायची खूप घाई होती. त्याला गाडीमध्ये बसू बसवलं नव्हतं, तर मग तो खूप भुंकत होता. त्यानंतर मग आम्ही घराकडे जायला निघालो.